पोरं नमस्कार. सरळ सेवा आणि पोलीस डिपार्टमेंट याच्या प्रत्येक किती जागा आहेत, त्याच्यानंतर करायचं आहे काय? तर असो, मी आमच्या पोरांना लाडानं झाकण झुल्या म्हणतो. हा शब्द आता राजकीय लोक देखील वापरायलेत. असो, आपली गोष्ट व्हायरल झाली बाबा, पण आपल्या काही बाकीच्या गोष्टी पण व्हायरल होऊ नाहीत. पण महाराष्ट्रातल्या लोकांना शिक्षक या नात्यानं एवढं प्रेम कदाचित कोणाला दिलं नसेल तेवढं प्रेम आपल्याला मिळाले. तर झाकण झुल्या हो, तुम्हाला आवर्जून सांगायलो, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. 3 ते 4 महिन्याचा कालखंड आहे. 75,000 जागा गव्हर्नमेंट भरणार आहे. कोणत्या डिपार्टमेंटच्या किती जागा आहेत? तर यामध्ये तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल की बाबा कोतवाल, पोलीस पाटील, त्यानंतर पोलीस भरती ह्या 3 एक्झाम सोडल्या तर बाकीच्या सर्व एक्झाम सरळ सेवामार्फत TCS IBPS घेत असते. एक गोष्ट लक्षात घ्या, लवकरच याच्या विरोधात आपल्याला एक आंदोलन देखील करावं लागेल. ते आंदोलन असेल की हे जे भिकारचोटं 1000 आणि 900 रुपये फीस घ्यालेत त्याच्या विरोधातलं. त्यानंतर आपला प्रश्न बरोबर आहे का नाही हे करेक्शन करून घेण्यासाठी हे 100 रुपये ड्यू लावतात, याबद्दल आंदोलन करावं लागेल. पण केवळ मी इथं यूट्यूबला बोंबल्यान होणार नाही, त्यासाठी तुमची पण इच्छा लागेल, तुमची पण मेंटॅलिटी लागेल की सर चला आपण सोबत येऊ, सोबत लढू, तर काहीतरी होईल. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, आता ही तयारी करत असताना ही आपली एकलव्य पोलीस भरती बॅच जी 5 जून म्हणजे उद्यापासून चालू होणार आहे, 10 जूनला तिचा सिलेबस चालू होईल. मागालेले पोरं आहेत, गर्दा अमाप आहे आणि ते करत असताना मी आवर्जून सांगेल की या बॅचला जर जागा असेल तर तुमचं ॲडमिशन होईल, नसेल तर 10वी फाउंडेशन बॅच म्हणून आपण ऑनलाईन चालू केलेली आहे. त्या ऑनलाईन बॅचचा कालावधी 18 महिने आहे, तो काय त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ येईल. पण मुख्य गोष्ट आहे, यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोरांनी हे पुस्तक वापरायचे आणि हे पुस्तक वापरण्यासाठी पहा लक्षात घ्या, हे पुस्तक आहे. त्यानंतर चालू घडामोडीसाठी हे आपलं 6 माही आहे. त्यानंतर अग्निवीर भरतीसाठी आपलं हे बुक आहे है ना, जे मराठीतून महाराष्ट्रातलं पहिलं पुस्तक. आणि वनरक्षक भरतीसाठी TCS आणि महापोर्टल या दोन्हीचे पेपर, त्याचं एक्सप्लेनेशन. आता नवीन पुन्हा एक आवृत्ती येणार आहे, ती जर घेणं झाली तरी चालेल, नाही घेतली तर ॲपमध्ये तुम्हाला याचे व्हिडिओ आणि याच्यामधले जे काही प्रश्न आहे त्याचं सोल्युशन करून भेटेल. ती देखील बॅच आहे, ज्या बॅचला आपण आरंभ बॅच असं नाव दिलेलं आहे. SSC GDसाठी देखील आपलं बुक आहे, याच्यासाठी पण लवकरच एक मोठी भरती होणार आहे. पोरो, हे सर्व बुक तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर ते ऑर्डर करण्यासाठी लक्षात घ्या, हां, ते ऑर्डर करण्यासाठी नंबर घ्यायचा आहे. तो नंबर आहे 83 90 53 35 93. या नंबरला व्हॉट्सअपला केवळ हाय मेसेज करायचं, बाकी सर्व गोष्टी ते सांगतील की कोणत्या पुस्तकाला किती पैसे लागतील, पुस्तक तुम्हाला किती दिवसात येईल. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पुस्तक मागवायचं आहे तर नंबर आहे 83 05 05 05 85, नक्षत्र बुक डेपो, अहिल्यानगर याही ठिकाणाहून तुम्हाला पुस्तक ऑर्डर करता येईल. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये उमदे बुक डेपो असेल, त्यानंतर Sheetal book centre, TV centre असेल, परभणीमध्ये छाया बुक स्टॉल असेल, पुण्यामध्ये विकास असेल, ज्युपिटर असेल, तसं महाराष्ट्रातल्या अनेक बुक स्टॉलला, त्याच्यानंतर नागपूर या ठिकाणी असेल, तर अशा प्रत्येक ठिकाणी हे बुक पोहोचलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रातली कुठलीही परीक्षा असो, त्या परीक्षेला हा गुरुमंत्र म्हणून पुस्तक ठरणारे हा शब्द द्यायलो. आता मेन गोष्ट आहे, तुम्हाला ही तयारी करत असताना पहा, ही बॅच आहे, ही बॅच सर्वांनी घ्यायची आहे, जिला आपण आरंभ बॅच म्हणतो. बाकीच्या बॅचमध्ये जे पोरं असतील त्यांनी तसेच राहा. जी वनरक्षकची बॅच आहे, वनरक्षक, वनमजूर आणि राज्य उत्पादन यासाठी संयुक्तरित्या ज्या बॅचला आपण आरंभ बॅच नाव दिलोय त्या बॅचची ही जे फीस आहे ही पहिले होती, आता नाही आहे. या बॅचमध्ये इंग्रजी खलसे सर शिकवणार आहेत. त्या ठिकाणी व्हिडिओ एक ओपन असतो, तो पाहायचा, बरोबर वाटला तरच पैसे भरायचे, नाही तर आपली काशी करायची. त्यानंतर आशिष मगर सर मराठी घेतात, सुमित काकडे सर बुद्धिमत्ता घेतात, किरण सर चालू घडामोडी शिकतात, सचिन kangane sir बुद्धिमत्तेचा पाठ घेतात, उमेश पाटील सर पण काही बॅचला बुद्धिमत्ता आणि विज्ञान शिकवतात, चोपडे सर भूमिती शिकवतात, आणि बाकी मोकार कुटाने करायला तुला काही समजून सांगायला मग मी असतो, बाकी हे वरती. तर ही बॅच सर्वांनी घ्यायची आहे. सध्या देखील गर्दा अमाप आहे. वनरक्षकच्या पुस्तकाच्या जवळपास 30-40 हजार आवृत्ती आपल्या गेलेल्या आहेत. या पुस्तकातून लेकरांचं कल्याण होईल हा उद्देश आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, जागा भरपूर आहेत, पण आता आपल्याला तयारी करायची आहे. तर याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो बाळांनो, वन विभाग पहा, वन विभाग याला एकूण जागा 13,000 आहेत आणि या सर्वांची परीक्षा TCS IBPS घेणार आहे. TCS IBPS म्हणजे काय, तर फोकस जास्त बुद्धिमत्तेला, आणि बुद्धिमत्तेला आपल्या बॅचमध्ये 3 शिक्षक आहेत, कळलं का? त्यामुळे तुमचा सिलेबस कव्हर होईल, त्याचा ताण घ्यायचा नाही. हां, फक्त निगेटिव्ह कमेंट करून इथं झकमारे धंदे जरासे बंद करा. कोणी चांगलं काम करायला तर येसला येस म्हणायचं शिका. आरोग्य विभागात 4000 जागा आहेत. पहा, आरोग्य विभागामध्ये बबन्या 4000 जागा आहेत. त्यानंतर गृह विभाग म्हणजे पोलीस खाते, या पोलीस डिपार्टमेंटमध्ये 10,000 पदांची भरती होणार आहे. 15 सप्टेंबरला ही भरती चालू होण्याची शक्यता आहे. MPSC याच्यामध्ये 10,000 पदाची भरती आहे. त्यानंतर पशुसंवर्धन या विभागामध्ये लक्षात घ्या, जवळपास 13,000 पदांची भरती आहे. त्याच्यानंतर नगर परिषद, या नगर परिषदमध्ये 3,000 पदांची भरती आहे. तर महानगरपालिकेमध्ये 10,000 पदांची भरती, महानगरपालिका या ठिकाणी 10,000 पदांची भरती होणार आहे. तलाठी जवळपास 2,500 जागा असणार आहेत. लक्षात घ्या, किती 2,500 जागा असण्याची शक्यता आहे. त्यानंतर शिक्षक भरती याच्या पण 10,000 पदांच्या पदांची ॲड आहे. आणि त्यानंतर न्याय विभाग, या न्याय विभागामध्ये पण महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या की बाबा 5000 जागा आहेत. आता मुख्य गोष्ट काय आहे की एवढ्या पदांची भरती होणार आहे, पण ही परीक्षा घेते TCS IBPS. मग TCS IBPS म्हणल्यावर पोरो एक गोष्ट क्लिअर करा, कुठलाही पेपर असेल तर बाळांनो कुठल्याही पेपरमध्ये गणित 5-10 प्रश्न आहेत आणि जास्त TCS IBPS म्हणल्यावर प्रश्न आहेत बुद्धिमत्तेचे, कळलं. त्यानंतर GK नावाचा विषय आहे, पण TCS IBPS म्हणल्यावर आपण जे GK वाचतो त्यापेक्षा वेगळं प्राचीन मध्य भारताचा, आधुनिक भारताचा तिन्ही इतिहास आपल्याला वाचावे लागतात. तो इतिहास इकडं असतो. <clears throat> अर्वाचीन मध्ये भारतातले काही महत्त्वपूर्ण प्रश्न याच्यावर विचारले जातात GK. त्यानंतर कुठेही जा मराठीचे प्रश्न बदलणार नाहीत. आणि त्यानंतर विषय आहे इंग्लिश, कळलं का. हे प्रमुख तुम्हाला विषय आहेत आणि एवढ्या विषयावर कुठलीही परीक्षा तुम्हाला काढता येते. याच्यामध्ये काहीच पदं ही 10वी आणि 12वी पासला असतात, मात्र सरळ सेवेतले सर्वात जास्त पदं हे पदवीवर असतात, हे देखील आपल्याला लक्षात असायला हवं. तर या प्रत्येक परीक्षेसाठी ज्यांना तुम्हाला इथे यायचंय, नवीन बॅच 5 ते 10 जूनच्या दरम्यान ॲडमिशन करून चालू होणार आहे. 10वीचे जे पोरं असतील त्यांना सध्या बॅचला यायचं नाही, त्यांनी ऑनलाईन VK class app सध्या पालकांनी डाउनलोड करा. संध्याकाळी 2 तास पोरांसोबत मी चर्चा करेल, त्यामध्ये नेमका अभ्यासक्रम काय असतो, पोरांनी काय करायचं. मी पालकांना एक विनंती करतो, पोरगं नोकरीलाच लागावं ही आशा पकडण्यापेक्षा पोरगं एक चांगला माणूस घडावं ही देखील तुमच्या मनात इच्छा असणं काळाची गरज आहे बरं. हां, हे पण लक्षात घ्या. तर तो अभ्यासक्रम काय आहे, त्यानं करायचं आहे काय, ह्या 10वी बॅचची ही 10वी पास असणारे त्यांनी सध्या बॅचला यायचं नाही, कारण 15 सप्टेंबरची जी भरती असेल ती भरती ज्यांची 12वी झालेली आहे, ज्याची मार्क मेमो सनद आलेली आहे, अशा पोरांची भरती आहे. म्हणून सध्या टार्गेट आपलं ते आहे. हॉस्टेलला 350 क्रॉस पोर असल्यामुळं महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की सध्या बाबा राहायला जागा नाही आहे. त्याच्यानंतर अनेक लोक जेव्हा आपलं काही कार्यक्रम मोठा होतो तेव्हा अनेक लोक टीका टिप्पणी करतात, अनेक लोक डिस्टर्ब करतात. सध्या रात्री मुद्दामच काही लोक पाणी बंद करायलेत, तर अशा अनेक कुटाणे व्हायलेत, तर ते संकट. त्याच्यानंतर इकडं तब्येत बरोबर आहे ना, आणि याच्यातून लक्षात घ्या, मुलींच्या हॉस्टेलची इमारत केवळ 2 महिन्यामध्ये आपण उभी ठाकलेली आहे. त्या ठिकाणी आता मुलगी हॉस्टेलवरून निघली की डायरेक्ट इकडं अभ्यासिकेत बसेल, अभ्यास करेल. म्हणून यावर्षी फीस कमी पण यशाची हमी या तत्वावर महाराष्ट्रात टॉपला रिझल्ट देणार ह्या शब्द इथून द्यायलो. तर VK class app या ठिकाणी ॲपला जॉईन व्हा, त्या ठिकाणी फीस पहा, कंटेंटमध्ये व्हिडिओ पहा, बरं वाटलं तर जॉईन करा आणि त्या ठिकाणी 1 पासून जे व्हिडिओ होतात चालू होतात ते क्लास कंटिन्यू करा. काही अडचणी आल्या तर नक्कीच 70 20 12 54 40 या नंबरवर कॉल करा, पण अभ्यास करा, कारण आपल्याला सोन्याचा अंडा लागणार नाही. आपल्या बापाकडे 1-1.5 कोटी रुपये नाही की जे उद्योग धंद्याला आपल्याकडे देतील. म्हणून सध्या आपल्याला घे पुस्तक सुधार मस्तक या तत्वावर चालावं लागेल. आपला एकच पक्ष, अभ्यासावर लक्ष या तत्वावर आपल्याला चालावं लागेल. आपलं आयुष्य, विद्यार्थ्यांचं भविष्य या तत्वावर मला चालावं लागेल. आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही मी आपण एकत्र मिळून आपल्या घराची परिस्थिती बदलणं काळाची गरज आहे, ती बदलूया. एवढा शब्द या ठिकाणाहून देतो. VK class app हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, त्या ठिकाणी ती बॅच जॉईन करा. बाकीच्यांना इथे यायचं आहे तर स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, जुना पेडगाव रोड, परभणी. बाकी कोणकोणते पुस्तकं आहेत, कसे आहेत, ते कसे घ्यायचे हे यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली डिटेल दिले, त्या ठिकाणी जाऊन पहा. ओके, सर्वांना शुभेच्छा पोरो. थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.